दलेलपूर शिवारात नरभक्षक बिबट्या पुन्हा आला. बिबट्याच्या हल्ल्यात नऊ वर्षाचा चिमुकला ठार. तळोदा येथील हृदयद्रावक घटना. बिबट्याने केला पुन्हा हल्ला. दलेलपूर शिवारात नरभक्षक बिबट्या पुन्हा आला आणि बिबट्याने नऊ वर्षाच्या चिमुकल्याला ठार केल्याची घटना तळोदा तालुक्यातील दलेलपूर शिवारात घडली आहे. पाहूया याबाबतचा सविस्तर रिपोर्ट. तळोदा तालुक्यातील दलेलपूर शिवारात पुन्हा बिबट्याने मानवी जीव घेतला आहे. एका नऊ वर्षाच्या चिमुकल्याची बिबट्याने शिकार करत ठार केल्याची घटना काल रोजी सायंकाळी सहा तीस वाजेच्या सुमारास घडली आहे. अनिल करमसिंग तडवी राहणार सरदारनगर पुनर्वसन क्रमांक दोन वय वर्ष नऊ हा बालक दलेलपूर शिवारातील सुदाम बाबुराव मराठे यांच्या शेतात तीन ते चार मित्रांसोबत तुरीची राखण करीत असताना बिबट्याने अनिल तडवी यावर हल्ला चढविला. सोबतच्या मित्रांनी आरडाओरड केल्याने बिबट्याने अनिल या जखमी अवस्थेत सोडून धूम ठोकली. दलेलपूर गावाच्या अगदी हाकेच्या अंतरावर शेत असल्याने गावकऱ्यांनी लगेच धाव घेत तळोदा येथे उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले, परंतु बिबट्याच्या हल्ल्याने रस्त्यातच त्या बालकाला प्राणास मुकावे लागले आहे. तळोदा तालुक्यात सर्वात आधी दलेलपूर शिवारात नरभक्षक बिबट्याने दहशत माजवली होती. या शिवारात बिबट्याने बरेच मानवी जीव घेतले आहेत. पुन्हा नरभक्षक बिबट्याने मानवी जीव घेतल्याने भीतीचे व दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बिबटे जेरबंद करूनही अजून बरेच बिबट मुक्त संचार करून मानवी जीव घेत आहेत. उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथे वन विभागाचे अधिकारी तसेच पोलीस प्रशासन पुढील कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करीत आहे. I N D T V न्यूजसाठी तळोद्याहून गणेश मराठे यांचा स्पेशल रिपोर्ट.